दरम्यान या सगळ्या प्रकरणाकडे, घटनाक्रमाकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास पावसाळी अधिवेशनाचा उद्या अखेरचा दिवस आहे आणि अधिवेशनात लोकोपयोगी कामांवर किती चर्चा झाली याचा उहापोह होईलच. मात्र आजचा दिवस गाजला तो उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांमध्ये उडालेल्या खटक्यामुळे. 293 अन्वये विविध मुद्द्यांवर Eknath शिंदेंनी दिलेल्या उत्तरावर विरोधकांनी आक्षेप घेतला. शिंदे फक्त Mumbai बोलतात असा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav यांनी हरकतीचा मुद्दा उपस्थित केला. तसंच बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी Bhaskar जाधवांना परवानगी न दिल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आक्रमक झाले. दुसरीकडे लिंबूला टाचण्या टोचतात तसे हातवारे करत Aditya Thackerayनी Bharat Gogawaleंना डिवचण्याचा प्रयत्न केलाय.
आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो.
त्यामुळे सत्ताधारी देखील आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. सन्मान्य सदस्य bhaskar jadhav साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे bhaskar jadhav साहेबांनी दाखवून देऊ दे की नियमबाह्य काम कसं होत आहे. right to reply, जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला right to reply असतो. जर का त्या व्यक्तीनी, जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला right to reply देऊ शकत नाही. बोला बोला बोला,
द्या प्लीज. अध्यक्ष महोदय, परवानच्या
बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन.
ठीक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की 293च्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली, उपस्थित केली, ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो. ठीक आहे, आपला रूल मला मान्य. पण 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या.